Mumbai तील आझाद मैदानावरती आपल्या प्रमुख मागण्यासाठी राज्यभरातील आशा प्रवर्तक या Mumbai तील आझाद मैदानात आंदोलन करण्यासाठी आलेत. मॅडम, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि काय तुमची प्रमुख मागणी आहे? एवढे आंदोलनासाठी पूर्ण महाराष्ट्रभरातून तुम्ही आशा वर्कर या ठिकाणी आलात.
नमस्कार, माझं नाव गीता राजू माने आहे. मी कल्याणमधून आंबिवली पी एस सीचे आहे, के डी एम सीचे आशा वर्कर आहे. आणि आम्ही आमच्या आशा पूर्ण महाराष्ट्रातल्या कृती कृती समिती कृती समितीच्या म्हणजे पूर्ण हे संप आहे आणि सगळ्या आशा कानाकोपऱ्यातून आलेल्या आहेत. आणि आशांच्या हे प्रमुख मागण्या आहेत की आता आमचे एप्रिलपासून आमची थकबाकी आहे, जे आमचे इन्सेंटिव्ह वगैरे बाकी आहे त्याच्यासाठी परत आम्हाला आशा कर्मचारी म्हणून आम्हाला आमची मागणी आहे की आम्हाला कर्मचारी म्हणून सहभाग करून करून घ्यावा आणि आमचे इन्सेंटिव्ह मिळते ते आम्हाला दर दर महिन्याला म्हणजे महिन्याच्या महिन्याला देण्यात यावे. जे आम्हाला दोन तीन महिन्यानंतर दोन महिन्यांनी असं भेटतं, महिन्यानी भेटतं, दर महिन्याला म्हणजे न चुकता जर एक तार पाच तारखेपर्यंत तरी आमच्या अकाउंटला म्हणजे आलं पाहिजे. परत आता दिवाळीचं जे बोनस आहे, दिवाळीचं सुद्धा बोनस आम्हाला देण्यात आला पाहिजे. जे सगळ्यांना आहे बोनस, मग आशांना का नाहीये? आशांना का नाहीये? खूप दिवस म्हणजे वर्षापासून आशा ही मागणी करते, आपली कृती समिती मागणी करते की आशांना बोनस द्या म्हणून, पण ते काय अजून आजपर्यंत मिळालेलं नाहीये. हे आमच्या मागण्या आहेत.
हा, आम्ही दौंड तालुक्यातील नांदगाव पी एस सी मधून आलोय. आमच्या मागण्या अशा आहेत की ना प्रत्येक सगळ्यांना भाऊबीज दिल्या जाते, पण आमच्या आशा वर्कर्सला का भाऊबीज दिल्या जात नाही? कारण की अंगणवाडी पण आमची बहीणच आहे, मग त्यांना भाऊबीज भेटते आणि आम्हाला का भाऊबीज भेटत नाही? आम्ही पंधरा पंधरा वर्ष जर काम करत असल तर आहे ना, गेल्या पंधरा वर्ष आम्ही रात्रंदिवस काम करतो. आम्हाला आठ आहे का की आम्ही चोवीस तास काम करायचं की बारा तास? प्रत्येकाला बाबासाहेबांनी आठ तासाचे कामाचं हे दिलंय, पण आशा ही आशा ही एकच व्यक्ती अशी आहे की ती चोवीस तास काम करते, कारण की तिचा घरातला संसार, तिची मुलं बाळं सोडून ती प्रत्येक वेळेस आहे ना डिलिव्हरी पेशंट असो, रात्रीचं काही होऊ देत, पण त्या पेशंटसाठी धावून जातील. माझ्या एक पुणे जिल्हा एक आहे, पुणे जिल्हा म्हणजे एक सुधारलेला आहे, पण काही काही भागात आहे ना माझी आशा डोंगरातून ह्याच्यातून काम करते.
तिथं सुविधा नाही.
डिलिव्हरीचे पेशंट नेते, जिथं सुविधा नाहीये तिथं पहिले माझी आशा पोचते. मग आम्ही आम्हालाच का असं, जर आम्ही काम करून जर आम्हाला आमच्या कामाचं जर कुणाला काहीच वाटत नसेल तर त्या आशाला किंमतच काही नाहीये.
आता तुम्हाला किती मानधन मिळतं?
आता आम्हाला तसं आमच्या कामाचे तुटक मा तरी पण दहा बारा, पण ते पण दर महिन्याला नाहीये. जर दहा बारा महिना जर दहा बारा आज पन्नास पन्नास हजार पगार घेणारी व्यक्ती महिनाभर चालू शकत नाही, तर आम्ही चार चार तीन तीन महिने कसे बारा हजारात चालवायचे?
कसे चालवायचे? आम्हाला पण लेकरं बाळ आहेत, आम्ही पण पोटासाठी पहिलं आता तर आम्हाला कुठंच काम म्हणजे दुसरं कामच करायला नाही, आमचं सगळं आहे ते आशाच्या ह्याच्यावरतीच आहे. परत ऑनलाईन कामं, सगळी ऑनलाईन कामं केली जातात. आम्हाला तीन तीन महिने जर पगार होत नसेल तर आम्ही आम्ही मोबाईल मध्ये रिचार्ज करायचा कसा, आम्ही ऑनलाईन कामं करायची कशी? बरं, केलेल्याचा पण मोबदला पाच दहा रुपयात भेटला जातो. आज ऑनलाईन कामं करताना ऑपरेटर सुद्धा एवढं पगार घेत नाही, पगार घेतो. मग आम्हीच का असं करायचं? आमच्यासाठीच आमच्यासाठीच का अन्याय?
थांबा थांबा, मी बोलतो, त्यांचं उद्या मी
आमच्यावरती हा अन्याय आहे. त्याच्यामुळं आम्हाला सगळ्या ह्या सरकारला आमची विनंती आहे की आशाची दरवर्षी आशाला प्रत्येक वेळेस तुमच्या दारात येऊन भाऊबीज मागणी करायची हे कितपत योग्य आहे?
आम्ही अ, कल्याणवरून आलो आहेत आशा वर्कर. आम्ही एवढं म्हणजे सगळ्या आशा आहेत इथे, एकच आशाचं नाव नाही आहे. सर्व आशा एवढे व्यवस्थित कामं करतात, सगळं त्यांचा हंड्रेड देतात, तरी त्यांना प्रत्येक वेळेस त्यांना मानधनच्या टायमाला हा प्रॉब्लेम येतो. आम्हाला कधी मंथली आम्हाला तुम्ही ना जास्त नका देऊ, तुटक मान देताना आम्हाला तुम्ही महिन्याला दहा दिला ना तरी आम्ही खुश आहेत, पण तुम्ही काय तो टायमावर द्या आम्हाला. कसं आहे, जर लोकांना सगळे गव्हर्नमेंट जे आहेत त्यांना एक तारखेला जर पेमेंट मिळतो, मग आशांना एक तारखेला का नाही? आशांना का ते लेटर बनवायचे, बिलं बनवायची मगच?
कर्मचारी म्हणून
आणि सर्व कर्मचाऱ्यांना
आपल्याला पण सरकारी कर्मचारी
हा, आणि आम्हाला पण सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यायला पाहिजे. प्लस की आमच्या याच्यातली कुठलीही आशा आजारी पडते तर तिला हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये नाहीये, तिने पैसे केस पेपर काढायचं, मग तिची बाकीची प्रोसेस होणार, त्याशिवाय दुसरं काय नाही. मग आम्ही क- आ- आरोग्य विभागामध्ये काम करून आम्ही म्हणजे कार्य कार्यरत नाही आहेत का? गव्हर्नमेंटचे नाही आहेत का? म्हणजे फक्त आम्ही एरियामध्ये सर्वे करायला जायचं आणि तेवढंच काम आहे का आमचं? तर त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी सोल्युशन काढा.
नमस्कार, मी आबादाबा पी एस सी वरून आलेले आहे, तालुका जिल्हा अकोला आहे. अं, जे ताई बोलल्या हे बरोबर बोलल्या. जर आपली आशा जर अपघाती मेली सर किंवा तिचा ऍक्सिडेंट झाला किंवा ते कॅन्सरने मेली, तिला विमा पण नाही आहे, तिला विमा पण नाही आहे. तिच्यासोबत इतका अत्याचार होऊन राहिला, तिच्यासाठी हे अत्याचारा हे अत्याचारासाठी आम्ही इथं लढायला आलेलो आहोत. कारण कसं आहे की हे आशा आशाच्या पाठीमागं कोणतीही सरकार नाही, शासन नाही, कोणी पण नाही आहे. जे आशा आहे फक्त ते स्वतःच्या पायावर, स्वतःच्या हातावर काम करत आहे आणि आपल्या कार्यक्षेत्रात स्वतः आपल्या हातात पेन घेऊन दौडत आहे. ते सरकार, हे सरकार मेलेली सरकार, हे कोणती सरकार आहे की आशाला पैसे देत नाही आहे, ब- बराबर पेमेंट देत नाही आहे? हे कितपत योग्य आहे हे सांगा आम्हाला.
या याच मागणीसाठी तुम्ही गेल्या वर्षी भर पावसामध्ये आंदोलनासाठी आला, मला आठवतो मला आठवतो तीच मागणी अजून घेऊन आलात, पूर्ण झाली नाही.
हा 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 मागच्या वर्षी हा. नाही, तेच मागणी पूर्ण झाली नाही आहे. तर हे आता नवीन मागण्या आहेत आमच्या, जे नवीन ऑनलाईन कामं करून राहिले, आतापर्यंत त्यांनी काय केलेलं आहे, नवीन आशा लागलेल्या आहेत, ते जास्त शिकलेले आहेत. जे जुने आशा दोन हजार सात मध्ये लागलेले आहेत ते कमी शिकलेले आहेत, ते वयस्कर आहे, आता दोन वर्षात ते रिटायर होणार आहेत, त्यांना काढून नवीन आशा भरणार आहेत. हे आशा सोबत अत्याचार, अन्याय आहे, कारण की ते किती वर्षापासून काम करीत आहे.
या या कामासाठी त्यांना ते काम करायला त्यांना ठेवलंच पाहिजे आणि दुसऱ्या ड्युट्या ते दुसऱ्या शिकलेल्या पोरीसाठी काढलेले पाहिजे. आमच्या सोबत अन्याय झाला नाही पाहिजे, हे आमच्या मागण्या आहेत सर. रात्री दिवसा आम्हाला डिलिव्हरीचे पेशंट एपीएल बीपीएल
आता आता तुम्ही आंदोलन करताय, समजा मागणी पूर्ण नाही झाली तर काय भूमिका आहे तुम्हाला सर्वांची?
आम्ही ऑनलाईन कामं करणार नाही. सगळे आशा एक है, सब आशा एक है, ऑनलाईन काम करेंगे नहीं, बिल्कुल नहीं करेंगे, बिल्कुल नहीं करेंगे.
जोपर्यंत आशा वर्करच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व कामावर बहिष्कार टाकणार, अशा प्रकारची ठाम भूमिका या आशा वर्कर महिलांनी घेतली आहे. मी गुणवंत दांगट, D R V News, Mumbai.